नमस्कार मी साधना माझा आवाज मध्ये आपलं स्वागत तर पाहुयात एक महत्वाची बातमी एवढंच करणार आहे की त्यांनी फक्त दीडशे स्कोर करून दाखवा त्या पिच वरती थांबता थांबता दीडशेचा स्कोर त्यांनी करून दाखवला तर फार मोठी उपलब्धी असं मी त्या ठिकाणी मानणार आहे दोन हजार चार मध्ये इंडिया शायनिंगचा नारा दिला होता अटल बिहारींच्या सरकारला तेव्हा तेव्हाचीच परिस्थिती आता असं तुम्हाला वाटतं का आत्ताच्या याच्यामध्ये असं केंद्र शासन जे आहे हे ग्राउंड रियालिटीशी कुठलाही संबंध नाही त्यांना असणार जे काही इंटेलिजन्स मिळत आहे ती इंटेलिजन्स जे आहे ते चुकीचं इंटेलिजन्स मिळत आहे आणि म्हणून पक्ष फोडून त्यांना असं वाटतं की आपलं चारशे पास पास करू तुम्ही पक्ष फोडाल नेते विकत घ्याल पण मतदार तर तुम्ही विकत घेऊ शकणार नाही मतदार यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे सर महाविकास आघाडीचा जागा वाटप ठरला त्यात फक्त वंचितला दोनच जागा दिल्या मला माहिती आहे अजून माझ्यापर्यंत तो फॉर्म्युला आला नाही आमच्या सरे दैजवान फुंकर जे आहेत त्या अधिकृत नेत्यांनी याच्यावरती पोहोचले थँक्यू नाही काल ते संदिग्धता निर्माण झाली की मला काहीच पाहिजे नाही त्याच्याबद्दल संजय आला नाही असं करून माझं स्वतःच म्हणणं आहे दैदेवान कोणकरशी आपण बोलावं त्या संदर्भात थँक्यू असं आहे की आम्ही मागेही म्हणालो की जनांगी पाटलांची उमेदवारी दिली पाहिजे त्याच्यात एक आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं आला पाहिजे या हिने पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी ऐकता दरांगे पाटील तर लोकसभा लढवण्याच्या दृष्टीने त्यांची मनधरणी कराल का तुम्ही ते आम्ही असणारा प्रस्ताव तिथे आहे त्यांनी ठरवायचा निर्णय त्यांनी घ्यायचा बेल बटन दाबा आणि घडामोडी